नमस्कार. रियाला खूपच ऑकवर्ड फील होत असतं. रिया खूपच एकदम ओशाळल्यासारखी झालेली असते, कारण सत्याने तिला 2000 रुपये दिलेले असतात. तेव्हा मात्र रिया बोलते, सत्या दादा हे काय चाललंय तुझं? त्यावेळेला लगेच सत्या बोलतो, अरे असं काय करतोस तू रव्या? तुझ्या बायकोनी काय केलं माहिती आहे ना, त्याचंच हे बक्षीस आहे. खरं तर त्यांना त्यांचे पैसे द्यायला नकोत का? खूपच मोठी सेलिब्रिटी होती ना ती. तेव्हा रिया सत्याला बोलते, सत्या दादा मला माफ कर, माझं चुकलं. सत्या दादा मी असं वागायला नको होतं. खरं सांगायचं तर सत्या दादा मी जे काही केलं ते चुकीचं केलं. तुझ्यासारख्या माणसाला ओळखायला चुकले मी. सत्या दादा मला खरंच माफ कर. तेव्हा सत्या बोलतो, अगं काय बोलतेस तू? खरं सांगायचं तर तुला घाबरायची गरजच नाही. आणि एक गोष्ट सांगू का रिया, तू माझी कशाला माफी मागतेस? अगं मी तर असाच आहे. खरं सांगायचं तर मला माणुसकी अजिबात नाही. तू बोलतेस ना ते अगदी योग्य पटतं मला. तेव्हा रिया सगळ्यांसमोर हात जोडते आणि म्हणते, सत्या दादा तुझ्यातल्या माणसाला ओळखायला चुकले मी. सत्या दादा तू एकावरती प्रेम करतोस ना ते भरभरून करतोस आणि मला हे कळून चुकलंय. खरं सांगायचं तर मला या गोष्टीचा आनंद आहे की तू आज जे काही मीरा वहिनीसाठी केलंस ना ते खूपच छान केलंस. तेव्हा लगेच सत्या बोलतो, मी माझ्या बायकोसाठी काहीही करू शकतो. एवढंच काय तर मी माझ्या घरातल्यांसाठी काहीही करू शकतो. एक गोष्ट लक्षात ठेवायची रिया, तुला माझा राग येतो मला मान्य आहे, पण मी इतकासुद्धा वाईट नाही जितका तू मला समजतेस. रिया, माझ्या जर का कुटुंबाला कोणी त्रास देत असेल तर मी त्याला काहीच बोलायचं नाही का? तेव्हा लगेच रवी बोलतो, रिया हा आहे माझा सत्या दादा. तुला त्याच्यातला राग दिसला असेल, त्याची भाषा दिसली असेल, एवढंच काय तर तो तुझ्या वडिलांशी जे जे वाईट वागला ते तुला दिसलं असेल, पण माझ्या दादातला सत्यपणा बघितलास का? प्रामाणिकपणा, चांगुलपणा बघ. सत्यादादा कधीच तो दाखवत नाही, कधीच दाखवून तो फिरत नाही. तो असंच काहीतरी घरच्यांसाठी किंवा कोणासाठीही करत असतो. अगदी रस्त्यातल्या माणसाला ओळखत नसला तरीसुद्धा त्याची मदत करायला धावत जाणारा म्हणजे माझा सत्यादादा. हे ऐकून रिया सत्यजितचे कदाचित पायच धरते आणि म्हणते, सत्यादादा मला माफ कर. तेव्हा मात्र निरूपा बोलते, ए रिया काय चाललंय तुझं? अगं तुझ्या बापाला जर का समजलं ना तर उगाचच तुझा बाप चिडेल. तेव्हा लगेच रिया बोलते, एक मिनिट आई, आई माझं चुकलंय. खरं तर मी उगाचच देव माणसावरती आरोप केला, मी असं वागायला नको होतं. त्यावेळेला मीरा रियाला उठवते आणि म्हणते, रिया रिया शांत हो.
रिया, तुला असं करायची काही एक गरज नाही. एक गोष्ट लक्षात ठेव रिया, कितीही काही झालं तरीसुद्धा आम्ही सगळेजण तुझ्यासोबत आहोत आणि तुला यांची माफी मागायची गरजच नाही. अगं यांच्या मनात तुझ्याविषयी रागच नाही. तेव्हा लगेच सत्या बोलतो, हो रिया, माझ्या मनात तुझ्याविषयी अजिबात राग नाही. खरं सांगू का, मला तर याच गोष्टीचं वाईट वाटत होतं की मी तुला एवढी मदत केली तरीसुद्धा तू असं कसं काय वागू शकतेस. त्यावेळेला रिया बोलते, सॉरी, खरं तर माझ्या वडिलांना तू जेलमध्ये टाकलंस ते बघून मला खूपच दुःख झालं होतं आणि म्हणूनच कदाचित मी असं वागलो. पण प्लीज प्लीज सत्या दादा, तू मला चुकीचं समजू नकोस. त्यावेळेला सत्या बोलतो, नाही रिया, अगं तू त्या विक्रांत ढवळीकरची मुलगी आहेस तरीसुद्धा तुझ्यातला चांगुलपणा मी बघितलाय, तुझ्यातली माणुसकी मी बघितले. खरं सांगायचं तर तू त्याची मुलगी असूनसुद्धा तुझ्यामध्ये जी माणुसकी आहे ना, त्या माणुसकीची मी अपेक्षाच केली नव्हती. पण तू प्रत्येक वेळेला माझ्या धूमकेतूला मदत करत आलीस आणि हे मात्र बघून मला खरंच खूप बरं वाटलं. तेव्हा लगेच रिया बोलते, सत्या दादा खरं सांगू का, मला आता या गोष्टीमध्ये काहीच बोलायचं नाही. खरं सांगायचं तर मी फक्त मीरा वहिनीला मदत केली आहे, पण मी खरंच सांगते सत्या दादा, तू मीरा वहिनीसाठी जे जे करत असतोस ना ते ते बघून डोळ्यात पाणी आलंय. तेव्हा लगेच आजी बोलते, रिया अगं बस झालं माझ्या सत्याचं कौतुक. ए सत्या, अरे चल आता घरात, किती वेळ तू बायकोला असं ताटकळत उभं करणार आहेस. तेव्हा लगेच मीरा बोलते, नाही आजी, मला इथेच थांबू देत, मला खूप आनंद झालाय. तेव्हा लगेच आजी म्हणते, अगं पण रात्र झाली आहे बाळा, थोड्या वेळाने सुद्धा तू इथे येऊच शकतेस ना, चल आता चल. तेव्हा मात्र रिया खूपच खुश असते आणि म्हणते, मीरा वहिनी चल ना, आपण नंतर बघूया ना काय ते, आणि मी सुद्धा तुला मदत करेन बरं का. तेव्हा लगेच मीरा बोलते, मला नक्कीच आवडेल, मला का आवडणार नाही, पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेवायची रिया, प्रत्येक वेळेला आकांडतांडव करायचा नाही. तेव्हा लगेच रिया बोलते, हो माझं चुकलंय ते मला कळतंय, मीरा वहिनी चल. आणि त्या दोघी तिथून निघत असतात. त्याच वेळेला देविका मात्र खूपच चिडलेली असते. देविका लगेच निरूपाला म्हणते, बघितलं का आई यांचं कसं चाललंय ते. आई तुम्हाला कळतंय का, ह्या जर का अशाच वागत राहिल्या ना तर आपल्या डोक्यावर बसतील हा. तेव्हा लगेच मोठ्यानी निरूपा बोलते, बस झालं अगं, कशाला विषय ताणतेस आणि हा विषय आता ताणू नकोस. किती वेळा सांगायचं तुला, प्रत्येक वेळेला जरा स्वतःला सावरत जा.
तेव्हा मात्र देविका म्हणते, आई तुम्हाला कळत नाहीये, आपल्या डोक्यावरून पाणी जायला लागलंय. तेव्हा लगेच आजी मोठ्याने बोलते, काही नाही डोक्यावरून पाणी जात देविका, दुसऱ्यांच्या गोष्टींमध्ये जर का इंटरफेअर केलं नाहीस ना तर प्रश्नच येणार नाही. जरा विचार कर देविका, विचार कर तुझं वागणं कसं आहे ते. तेव्हा मात्र देविका खूपच चिडलेली असते. देविकाला खूपच राग आलेला असतो. ती मोठ्याने बोलते, पुरे झालं आता, आता या विषयावरती मला वाद घालायचा नाही. हा विषय जर का इथल्या इथे थांबला तर बरं होईल आणि प्लीज हा विषय इथल्या इथे थांबवा, कारण मला या गोष्टीचा खूप त्रास व्हायला लागलाय. तेव्हा मात्र देविका खूपच चिडलेली असते आणि त्याच वेळेला ती निरूपाला म्हणते, चला आई. इकडे सत्या मीराला बोलतो, धूमकेतू तुला आवडलं ना मी जे तुला सरप्राईज दिलं ते? तेव्हा लगेच मीरा बोलते, अहो का आवडणार नाही, मला खूप आवडलं. मी तुमच्याशी शब्दात व्यक्तच करू शकत नाही. तुम्ही आज माझ्या स्वप्नांचा विचार केलात, मी आजपर्यंत पाहिलेलं स्वप्न माझं पूर्ण केलं. खरं सांगू का, मला या गोष्टीचा खूपच आनंद झालाय. तुम्ही माझा किती विचार करता. त्यावेळेला लगेच सत्यजित मोठ्याने बोलतो, धूमकेतू मी कायम तुझा विचार करणार, कधीच मी तुला एकटीला पाडणार नाही. धूमकेतू मी कायम तुझ्या सोबत आहे, तुला काळजी करायची गरज नाही. तर इकडे रिया रवीला म्हणते, रवी सॉरी, खरं तर माझंच चुकलं रवी. रवी मी तर कायम तू बोलत होतास त्याच्यावरती विश्वास ठेवला असता तर ही वेळच आली नसती. तेव्हा लगेच रवी बोलतो, अगं जाऊ देत, कशाला गोष्टी ताणतेस. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर रियाला आता तर सत्यामधला चांगुलपणा दिसलेला आहे, पण जेव्हा जेव्हा विक्रांत त्याच्या आड येईल तेव्हा तेव्हा रिया उभी राहील का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.